ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेसाठी दहा तारखेपासून सुरू होणाऱ्या धार्मिक विधींची सांगता सोळा जानेवारी रोजी कप्पडकळीने होणार आहे.
नऊशे वर्षापासून श्री ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेच्या धार्मिक कार्यास रूढी परंपरेप्रमाणे अकरा जानेवारीपासून सुरुवात करण्यात येते. सिद्धरामेश्वरांच्या हातातील योगदंड उत्तर कसबा इथल्या कैलासवासी शिवानंद हिरेहब्बू यांच्या वाड्यातून कैलासवासी रामचंद्र शेट्टी यांच्या वाड्यात घेऊन जाण्यात येतो. त्यानंतर योगदंडाची विधिवत पूजा केली जाते. अकरा जानेवारी रोजी हिरेहब्बू यांच्या वाड्यात मानाच्या पहिल्या व दुसऱ्या नंदी ध्वजास साज चढवण्याचा कार्यक्रम होतो. त्यानंतर हिरेहब्बू आणि देशमुख यांच्या हस्ते पूजा होते. दिनांक बारा जानेवारी रोजी हिरेहब्बू यांच्या वाड्यात पहिल्या व दुसऱ्या नंदी ध्वजाची राजशेखर हिरेहब्बू आणि देशमुख यांच्या हस्ते पूजा होते. ही पूजा झाल्यानंतर यात्रेस प्रारंभ होतो. दिनांक तेरा जानेवारी रोजी हिरेहब्बू आणि देशमुख यांच्या हस्ते पूजा होऊन मिरवणुकीनं सिद्धेश्वर मंदिरात अक्षता सोहळ्यासाठी संमती कट्ट्यावरती येतात. तम्मा शेटे हे संमती वाचन करतात.
ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरची यात्रा उद्या दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. तत्पूर्वी उद्या शेटे यांच्या वाड्यात योगदंडाच्या पूजनेने धार्मिक कार्य सुरू होत आहे. अकरा तारखेला रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या स्थान चढवण्याचा कार्यक्रम सुरू होतो. त्यानंतर बारा तारखेला सकाळी साडेआठ वाजता पहिल्या आणि दुसऱ्या नंदीची हिरेहब्बू व देशमुख यांच्या हस्ते पूजा होऊन नंदीध्वज मार्गस्थ होतात. सोळा तारखेला देशमुखांच्या वाड्यात नेहमीप्रमाणे योगदंडाची पूजा होऊन सांगता कार्यक्रम होतो. आम्ही जो भगवा वस्त्र घालतो तो तिथून आल्यानंतर तो भगवा वस्त्र उतरवतो. पुन्हा संध्याकाळी तर हिरेहब्बू हस्ते पूजा होऊन नंदीध्वज मंदिर मल्लिकार्जुन मंदिर येतात. त्या ठिकाणी इथून पहिली आणि दुसरी जाते, नंतर तिसरी ते सातवी तिथून उभारतात. आम्ही आल्यानंतर मग सात पाच फेऱ्या होतात म्हणजे मल्लिकार्जुन मंदिरात. झाल्यानंतर हिरेहब्बूची हस्ते साती नंदीची पूजा होऊन हा कार्यक्रम आपला यात्रेतला सांगता कार्यक्रम संपतो.
दिनांक चौदा जानेवारी रोजी देशमुख आणि हिरेहब्बू यांच्या हस्ते पूजा होऊन शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या योगदंडास करमुडगी लावून स्नान घातलं जातं. पहिला नंदी ध्वजास नागफणी बांधली जाते. दोन ते सात नंदी ध्वजास बाशिंग बांधलं जातं. त्यानंतर कुंभारकन्येस हिरेहब्बूंच्या हस्ते अग्नी दिला जातो. दिनांक पंधरा जानेवारी रोजी हिरेहब्बू व पालखी श्री सिद्धरामेश्वरांच्या गर्भमंदिरास पाच प्रदक्षिणा घालतात. दिनांक सोळा जानेवारी रोजी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेची सांगता कप्पडकळी या रूढी परंपरेनं होते. श्री सिद्धरामेश्वरांच्या हातातील योगदंड शुक्रवार पेठेतील देशमुख यांच्या वाड्यात घेऊन जातात. त्यानंतर रात्री दहा वाजता हिरेहब्बू वाड्यात पहिली व दुसरी नंदीध्वज पाच प्रदक्षिणा घालतात व पाचही नंदीध्वजाची हिरेहब्बूंच्या हस्ते पूजा झाल्यानंतर कप्पडकळीचा कार्यक्रम संपन्न होतो. अशा प्रकारे धार्मिक यात्रेची गोड सांगता होते.